Welcome back to another video.
Hi all.
Hi all. So Ashish, आपल्या अपेक्षेप्रमाणे इंडिया तर सेमीफायनलला पोहोचलं आणि त्या उलटं अफगाणिस्तान बी पोहोचले.
त्या उलट आणि आम्ही दोघांनी तर स्ट्राँगली बॅक केलेलं ऑस्ट्रेलिया आणि वेस्ट इंडीजला.
बरोबर. हां, आणि आमचा पोपट झाला. <laughs>
आमचा पोपट झाला आणि इंडियाला काय माहीत, मे बी आपण लेस होप ठेवणं हेच इंडियन टीमच्या परफॉर्मन्ससाठी चांगली गोष्ट आहे असं मला वाटतंय.
हां, हेच चांगली गोष्ट आहे आणि मी तर less hopes आणि No expectations आणि be critical at every stage.
Less hopes, no expectations. Be critical, be critical, be critical.
पण यार हॅट्स ऑफ. कालचा आपण इंडिया व्हर्सेस ऑस्ट्रेलियाची मॅच जर बोललो, hats off to Rohit.
Dominant, complete dominant every department.
मला एक लक्षात आलं आशिष, की 19 नोव्हेंबर नंतर रोहितसाठी आज काल किती 24 जून, डायरेक्ट 24 जूनच होता त्यासाठी इंडिया व्हर्सेस ऑस्ट्रेलिया मॅचच्या. त्या डोक्यात तीच होतं की माझी
कारण तू बघ ना, त्याच्यानंतर त्याचं IPLचं ते सेटबॅक, कॅप्टन्सीचा decision, everything was happening in his life.
हां, बरोबर. हं, हं.
Captaincy sack करायचं चालेल त्याचं. बट तिथून येऊन म्हणजे I think last गेमच्या आधी पण मी थोडं क्रिटिकल होतो त्याच्या बाबतीत, की तो परफॉर्म का करत नाहीये.
हं, हं.
आणि I have serious doubts against him facing left arm fast bowlers. पण त्यानं काल जे मिचेस टाकला भाई, आडवा पट्टाच घेतला त्यानं.
म्हणजे literally one of the best innings of T20. One of the.
म्हणता येईल.
आणि असं नाही की भाई ते आलतू-फालतू बॉलर होते रे.
आणि कंप्लीटली आउट ऑफ हां. आणि त्याच्या कंप्लीटली आउट ऑफ हे होतं, म्हणजे त्यानं जे कॅरेक्टर शो केलं ह्या पूर्ण वर्ल्ड कपमध्ये, म्हणजे एकदम अपोझिट कालची इनिंग खेळला तो.
हो.
बिनधास्त, ते धडाके.
म्हणून तर मी म्हटलं त्यासाठी 19 नोव्हेंबर नंतर कालचा 24 जूनच उगवला डायरेक्ट. म्हणजे त्यानं जिथं ती Travis head नंतर त्यानं कॅच घेतलेला ना त्याचा ट्रॅव्हिस हेडनं, तिथून जी सोडलेलं ना तीच इनिंग अशी वाटली की कॅरी आउट केली with like almost 200% intensity.
Class class inning. म्हणजे the way Indian bowlers perform against Pakistan किंवा कालची जी रोहितची इनिंग आहे, मे बी ह्या दोन गोष्टी स्पार्क आणतील रे संघात.
हं, हं.
You will see a different Virat Kohli in the next match. You will see different Jadeja. जर जडेजाला संघात ठेवलं तर तो पण असा एक विचार करून चालेल की हा भाई, मला पण बॉलिंग चांगली केली पाहिजे. कारण काल बघ ना, रोहितनं त्याला एक ओव्हर दिली, मार खाल्ला त्यानं भयानक जडेजानं.
हां, म्हणजे तू म्हणतोयस ते बरोबर आहे रे, की ती जी एक लाइटनिंग स्पार्क गरजेची होती ना एखाद्याची इनिंग किंवा तो स्पेल जो बुमराचा मागल्या पाकिस्तानच्या मॅचमध्ये आलता. पण हे बॅटिंगमध्ये तो स्पार्क पाहिजे होता टॉप ऑफ the order आणि रोहितनं ते दाखवून दिलं की this is the way I want my team to play.
बरोबर.
म्हणजे तुम्ही मोमेंटम न ड्रॉप करता, ह्याची गोष्ट आपण आधी पण केली की टीम अशीच खेळतीये की मोमेंटम ड्रॉप व्हायचं नाहीये. काही पण होऊ द्या. तरी मी म्हणेन की कालच्या 1-2 गोष्टी इग्नोर करू शकत नाही आशिष आपण.
आणि
एक म्हणजे थोडं फील्डिंगमध्ये ढिसाळपणा 2-3 प्लेयर्सचा आणि bowling, fifth bowling option, fifth and sixth.
फील्डिंगचं म्हणजे हां. bowling.
Hardik Pandya is not our option.
जर तुम्ही जडेजाला हां, नाही, नाही. Hardik is better option than Shivam Dube एवढं तर बोलू शकतोस.
हां, ते आहे. दुबेला तू बॉलर म्हणू शकत नाहीस. <chuckles>
मग तू जर दुबेला बॉलर म्हणून खेळवू शकत नाहीयेस, तर मग तू संजू सॅमसनला का घेत नाहीस ना प्युअर बॅट्समन म्हणून?
हं.
He is a gun fielder as well.
आता ते कसं आहे माहिती आहे का? आता विषय काय माहिती आहे का? आता ह्या ज्या लाईनअप आहे, ह्या लाईनअपला म्हणजे आपल्याला जी गरज होती एक्स्ट्रा बॅट्समनची, मला नाही वाटत आपल्याला ह्या ह्या ज्या 3 संघ आहेत, म्हणजे जे क्वालिफाय झालेले आहेत.
हं, हं,
आज सकाळी अफगाणिस्तान क्वालिफाय झालं. तर ह्या 3 संघाच्या अगेन्स्ट मला नाही वाटत Sanju Samson is a very good इंग्लंडच्या अगेन्स्ट पण आपली टीम प्रिटी मच हे आहे, काय म्हणतो आपण त्याला, एक्सपिरियन्स आहे.
हं, हं, हं.
So no need to change this playing 11, मी तर असं म्हणेन.
नाही, तुझ्या अपोझिट वाटतंय मला. ॲक्चुअली त्यांनी दुबे आणि जडेजाचा, दुबे म्हणेन मी ठीक आहे काही ह्याच्यापर्यंत, कारण तो 1-2 ओव्हर टाकू शकतो.
मग तो तर प्रॉब्लेमच आहे ना. तुझं निवडीपासून प्रॉब्लेम आहे. आपण म्हणतो की रिंकूला तुम्ही ट्राईड अँड टेस्टेड आहे, फिनिश केलाय. तुम्ही त्याला काय घेतलं नाही संघात. आता तो दुबे आहे, त्याला ओढत घेऊन जावं लागला संघात. म्हणजे these are the things.
just की बाबा Momentum जाऊ नये म्हणून.
हां. आता अफगाणिस्तान फायनलला येईल आणि त्यांच्याकडे स्पिनर क्वालिटी आहेत. त्याला टॅकल करायसाठी तुम्हाला दुबे खेळवावाच लागेल. म्हणजे एक भीती दाखवायला, की बाबा आमच्याकडे एक हिटर आहे, जो तुमच्या कुठल्याही स्पिन बॉलला सिक्सर लावू शकतो.
हं. तेच आहे आता Rohit up to Rohit.
But it's a cutting sword आहे. दोधारी तलवार आहे फक्त.
हां, डबल एज स्वॉर्ड आहे ती.
<chuckles>
जर चालली तर. आता काल आपण बघितलंच होतं झॅम्पाला त्यानं काउंटर अटॅक केला. लास्टची ओव्हर झॅम्पानं खूप चांगली टाकली. म्हणजे खूपच चांगली टाकली.
मस्त टाकले.
आणि काल आहे ना, म्हणजे काल नाही म्हणणार मी, आज 11 वाजेपर्यंत मी अफगाणिस्तानची बी मॅच बघितली. म्हणजे क्रिकेटचं जे स्पिरिट होतं ना आशिष, ते रिव्हायटलाइज झालं माहिती आहे ह्या वर्ल्ड कपनं.
हं, हं.
ह्या वर्ल्ड कपमुळे ॲक्चुअली जे बॉल अँड बॅटचं कॉम्पिटिशन बघायला भेटायचं ना आधी आपल्याला, सचिनच्या काळात किंवा हे 2014च्या आधी म्हणेन मी. ते परत ह्या टुर्नामेंटनं रिव्हायटलाइज केलंय किंवा रिइग्नाइट केलंय. जर तुम्ही अशी कॉम्पिटिशन प्रोव्हाईड करू शकता, तर why you are commercializing cricket ना?
हं. कमर्शियलायझिंग म्हणा किंवा मोनोपोली करायला लागलाय तुम्ही. तुमच्या मनाने निर्णय घ्यायलाय आणि तुमची टीम आहे ना, तुमची बी टीम सुद्धा ऑस्ट्रेलियापेक्षा चांगली आहे.
मोनोपॉली का?
<tsk> तुम्ही का असे डिसिजन घेताय, की बाबा नाही, नाही सीडिंग करा, गट पाडताना पाकिस्तान आमच्याच ग्रुपमध्ये पाहिजे.
चांगली आहे तेच म्हणतोय.
These things should BCCI should avoid no. We have the strongest 11.
avoid ना.
आपल्याकडे बॅकअप एवढे आहेत.
हां, तेच.
मला तो झिम्बाब्वेचा स्क्वॉड आपण त्याच्यानंतर बोलूया, की झिम्बाब्वेच्या स्क्वॉडवर.
नाही, त्याच्यावर आपण सेपरेट ॲक्चुअली रेकॉर्डिंग करूया किंवा लाईव्ह स्ट्रीम करूया.
हं, हं.
पण रोहित ॲज अ प्लेयर आपण कधीच त्याला डाउटफुल ठेवणार नव्हतं.
हं.
इव्हन वर्ल्ड कपमध्ये पण 2023च्या.
नाही, नाही. हं.
फक्त Rohit as a captain, now he needs to do something different in those knockouts. कारण आपला 2022चा रिपीट नकोय आशिष.
आता आता हे बघ शुभम.
तुम्हाला जर एक पण विकेट घेता येत नसेल नॉकआउटमध्ये.
तुला सांगतो ज्या जी इनिंग जॉस बटलरनं आपल्या अगेन्स्ट खेळली, ती होती कॅप्टन्सी इनिंग.
हं, हं.
कळालं का?
बरोबर.
सो आता आपल्या अगेन्स्ट तर 100% कन्फर्म आहे की इंग्लंड आहे.
सो पाऊस असला नसला आणि तर आपल्याला बघ त्यांच्याकडे लेफ्ट आर्म रिस टॉपले आहे. जो की एवढा बी त्याचा स्विंग नाही.
बरोबर.
त्यामुळं आपण ऑल आउट केलं पाहिजे बघ.
हं, हं.
इंग्लंडचा अप्रोच हे असणार आहे. येऊन अटॅकिंग अप्रोच असणार आहे.
अटॅकिंग असं.
सो आपल्याला पण त्यांच्यात तगडा अटॅक द्यावा लागणार आहे. तगडा म्हणजे समथिंग आउट ऑफ ब्ल्यू की 5 ओव्हर 60 रन लावलेत. 6 ओव्हर 70 रन लावलेत. म्हणजे एक सेटबॅक म्हणजे. आणि इव्हन बघ तू आदिल रशीद, आता किती वेळा विराट आउट झालाय आदिल रशीदला.
हो.
सो ह्या गोष्टी आहेत जे विराटनं म्हणजे तुम्ही सुरुवातीलाच पहिल्या 6 ओव्हरमध्ये असा गेम करा की आदिल रशीदवर बी प्रेशर आलं पाहिजे की नाही भाई हा आज फॉर्ममध्ये आहे. <chuckles> सो
आणि मला वाटते टॉस पण भरपूर प्ले केलं रे रोल. कारण गयानामध्ये मी बघितलं की मे बी रेन किंवा पावसाचा चान्सेस आहेत.
stop and pause.
हां, स्टॉप अँड पॉज गेम असणार. सो डेफिनेटली जर टॉस जिंकला तर इंग्लंड तर भाई सेकंड बॅटिंगच घेणार 100%. Because they know they have fire power आणि even if they require like 100 run in 10 overs easily ते बॅक करतील स्वतःला.
Kuldeep Yadav is the key player for us आणि Axar Patel दोघं.
Key player, key player.
कारण <chuckles>
भाई मी हां, बोल ना तू बोल.
इंग्लंडच्या प्लेयरला ना जर म्हणजे गुंडाळायचं असेल, फास्ट बॉलिंग काहीच काम करणार नाही.
हं.
तुमचे कटर, तुमचे यॉर्कर, तुमचे कटर, तुमचे यॉर्कर आणि तुमच्या लेगी जो कुलदीप यादव आहे त्याने काल मॅक्सवेलला विकेट काढला.
काहीच काम करणार नाही. बरोबर.
म्हणजे टर्निंग पॉइंट होता मॅचचा तो.
क्वालिटी यार, क्वालिटी. नाही, नाही आणि त्याच्या आधीची ओव्हर पण तू कमी लेखू नकोस.
टर्निंग पॉइंट होता.
तू अक्षरच्या 2 ओव्हर्स आहेत ना ज्यानं प्रेशर बिल्डअप झालं.
हं.
6 बॉल 3 रन दिले त्याने त्याच्या आधीच्या ओव्हरला.
बिल्डअप केला.
म्हणजे that's why I feel की म्हणजे जर तुम्ही जडेजाला बॅक करताय ना, Jadeja should bring out his A game. Because most probably ना जडेजासाठी हा लास्ट वर्ल्ड कप आहे.
आहेच. तो आहेच शुभम.
T20चा, T20.
आणि अक्षर पटेलनं प्रूव्ह केलंय की he can spin the ball, he can pick the length, he can bat, he can <laughs> field better than Jadeja.
He can field better than Jadeja. स्क्रीनवर पण तुम्ही बघत असाल, भाई काय हॅट्स ऑफ कॅच होता यार.
काय कॅच पकडला तो.
खतरनाक. भाई त्या कॅचमुळे ना मोमेंट मी तो मार्श जर टिकला असता ना, तर हेड भाई दुसऱ्या बाजूने तर 200च्या स्ट्राईकने खेळत होता. इझिली मॅच जिंकली असती ऑस्ट्रेलिया, इझिली.
हं. मॅच जिंकली असती त्याने.
आणि मला काय कळेनाच भाई, हेड हेड म्हणजे मला वाटते ते लिंबू आहे ना, लिंबू लावतात बघ आपल्या गाडीला, तसं आहे आपल्यासाठी.
इंडियन टीमच्या गाडीच्या खाली.
हां, तसं आहे आपल्यासाठी.
हं, हं.
भाई त्याला काहीच होईना आपल्यात. भाई एक बॉलर चालेना काय ना.
<chuckles>
पण I think बुमराहनं चुकी केली ॲक्चुअली. बुमराहच्या पहिल्या ओव्हरमध्येच त्यानं विकेट काढली असती, पहिल्या किंवा दुसऱ्या. दुसरी ओव्हर त्यानं भाई खूप म्हणजे पेस दिला किंवा फुलर लेन्थ बॉल टाकले, जी की गरज नव्हती. दुसऱ्या स्पेलमध्ये आला तो, पहिल्याच बॉलला स्लोअर डिलिव्हरी.
सो
तिथं त्यानं शिकलं की भाई ह्याला कशाप्रकारे गंडावलं पाहिजे. म्हणून मला आवडलं की जुन्या मिस्टेक्सपासून आपली टीम शिकली रे.
आणि हे
रोहित म्हणा, बुमराह म्हणा, अक्षर, कुलदीप.
आता एक आहे बघ, विराटनं स्पार्क केलं पाहिजे पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट पंत.
हं.
पंतनं इंग्लंडच्या अगेन्स्ट बॅटिंग चांगली केली पाहिजे. आणि हार्दिक पांड्या. हार्दिक पांड्याचा ऑलराऊंड शो होईना गेलाय. कधी बॉलिंग क्लिक व्हायला, कधी बॅटिंग क्लिक व्हायला लागले. आणि थोडं त्याला पेशन्स ठेवायला पाहिजे. त्याच्यावर थोडा पेशन्स कमी झाला. म्हणजे 20 ओव्हर कंप्लीट खेळायचा पेशन्स कमी आहे त्याच्याकडे सध्या, हार्दिक पांड्याकडे.
सध्या. आणि इव्हन बॉलिंगमध्ये पण मी बघितलं काल.
काही करायला लागलाय.
काल तो विकेट घ्यायचा ट्राय करत होता. पण अरे तू ऑलरेडी बाकीचे रन लीक करायला लागलेत. तू अजून रन लीक करून काय करतोयस ना? तू प्रेशर बिल्डअप कर. 6 बॉल 10 8 रन दे. तू 6 बॉल 15 आणि 16 रन दिले कसं व्हायचं ना?
It's not gonna help you. It's not gonna help.
काल त्याचं मला थोडं बॉलिंग नाही आवडली आणि बॅटिंगमध्ये तू जसं म्हणला तसं ते 20 ओव्हरचा माइंडसेट पाहिजे डोक्यात. आणि लगेच असं मी म्हणेन की I think it more than ability capability म्हणण्यापेक्षा त्याचा एक माइंडसेटचा इश्यू एक होता काल.
काल.
मेंटली I think थोडं स्ट्राँग व्हावं लागेल त्याला नॉकआउटसाठी. आणि जर जसं आपण आधी म्हणलेलो, जे 4 प्लेयर आहेत रोहित, कोहली, बुमराह, पंत आणि मे बी हार्दिक. हे 5 प्लेयर जर नॉकआउटमध्ये ह्यापैकी 3 जरी खेळले ना, तर भाई we are through the finals.
हां, once we get to the finals anyway, look, आता वेस्ट इंडीजमध्ये वर्ल्ड कप आहे, ब्रावो कोच आहे, 3 स्पिनर चांगले का एक फास्टर चांगला करायला.
हं.
So we back Afghanistan to play well or play win against South Africa. So anyway इंग्लंडचा bowling attack weak आहे.
It would
सो आपण टॉस करून आपण टॉस जिंकून आपण स्वतः चेस घेणं हा सगळ्यात बेटर ऑप्शन आहे.
बरोबर. बेटर ऑप्शन आहे आणि 200च्या वर बोर्डवर लावणं.
सगळ्यात बेटर लावणं. आणि Phil Salt, हां, Phil साल्टला तुम्हाला आउट करायचं असेल तर तुम्हाला स्लोअर म्हणजे स्पिनर इन the attack आणला पाहिजे.
More pressure on England batsman in the power play.
दोन्ही राईटी आहेत. सो I C Jadeja आणि अक्षर इन अ स्क्वॉड, दोघं पण.
अक्षर. बरोबर. म्हणून तर मी म्हणलं, की रोहित जर जडेजाला बॅक करत असेल ना, तर Jadeja should bring out his A game. Jadeja काही खराब प्लेयर नाहीये, पण त्याचा रिसेंट फॉर्म किंवा T20 approach consider करता तो बेटर चॉईस नाहीये स्क्वॉडमध्ये, असंच आमचं म्हणणं आहे.
काल त्यानं मॅक्सवेलला, जे मॅक्सवेल 16 रन काढला, प्रत्येक बॉल तो 100च्या स्पीडने टाकत होता. वाय?
100च्या स्पीडने टाक. व्हाय? तेच अक्षर बघ.
किंवा क्रॅम्प कर ना त्याला.
क्रॅम्प कर ना भाई.
यॉर्क टाक. <chuckles>
यॉर्क टाक, क्रॅम्प कर, स्लायडर टाक. तो कसा मारेल रिव्हर्स स्वीप? एक बसेल चल, दुसरा बॉल जाईल ना स्टंपमध्ये.
नाही, तो IPL मध्ये तो करत केला तर ते करत वाटत होता की लेफ्ट तो लेग स्टंप वरून ऑफ स्टंप उडवल. जर मॅक्सवेलला त्यानं खूप आउट केला ना त्यानं. <chuckles>
अरे ते काय चेपॉक आहे का?
<laughs>
पण इंडियाचा तर परफॉर्मन्स चांगलाच होता. But we shouldn't take anything away from Afghanistan. भाई काय परफॉर्मन्स दिलाय अफगाणिस्ताननं. सकाळी भाई मॅच बघितली.
They perform very well.
मी मला वाटते 8व्या 9व्या 6व्या 7व्या ओव्हरीला बांगलादेशच्या जॉईन केली मॅच. तर मला तू म्हणलास तसं काल की ते काय अफगाणिस्तान आहे, सो नेक्स्ट मॅच ते अगेन पॅनिक होतील थोडं बांगलादेशने हे केल्यावर आणि परत ते जुन्या अफगाणिस्तानमध्ये जातील मूडमध्ये.
हं. हं.
तसं झालतं ते ॲक्चुअली. ते 3 विकेट गेल्यावर भरपूर रन लीक केलते यांनी.
होय.
पण नंतरचा रशीद खानचा स्पेल आणि नूर अहमदच्या थोड्या tight overs
हं.
brought them back in the game. आणि बाई ते गुलबदीन नाईबचा जरा ऑस्कर द्यावा लागेल.
<chuckles>
जोनाथन ट्रॉट भाई ते म्हणते स्लो डाऊन, स्लो डाऊन. ह्यो भाई डायरेक्ट क्रॅम्प करूनच पडला.
मोहम्मद रिझवानला भाई कॉम्पिटिशन आहे फुल. <chuckles> इयन स्मिथ काय म्हणला माहितीये का कॉमेंट्रीमध्ये? म्हणला गुलबदीन नाईबचा डॉक्टर कोण आहे बाबा?
हं.
मला पण माझं कुठेतरी दुखतंय त्याच्याकडे गेलं पाहिजे मला.
<chuckles>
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 भाई टॉप नॉच, भाई टॉप नॉच. म्हणजे मी हां.
विषय काय आता आता बघ, हे त्यांचं सगळे डिपार्टमेंट सध्या क्लिक आहेत.
हां, हां.
बॅटिंग आहे, बॉलिंग आहे, स्पिन डिपार्टमेंट आहे, फास्ट बॉलिंग क्लिक व्हायला लागले आहे.
हां.
So they need a proper captain आणि त्याला मिळाला आहे रशीद खान. थोडा म्हणजे मध्ये मध्ये थोडा असं करतो की कधीच वन डाऊनला स्वतः स्वतः येतो, ते ते त्यानं नाही केलं पाहिजे. बट
पण ते ह्या वर्ल्ड कपमध्ये नाही केलं त्यानं आशिष. आणि आज तर त्यानंच वाचवलं भाई. 4 विकेट आणि 10 बॉल 19 रन काढल्यात त्यानं. अजून काय करायला पाहिजे? आणि तो 7व्या 8व्या नंबरला येतोय.
तेवढा. होय.
त्याच्या वरचे एवढे दोघं जण येतात गुलबदीन नाईब किंवा उमरजाई. मी म्हणेन त्यांना एवढे चांगले बॅट्समन नाहीत जेवढे रशीद खान आहेत.
नाही येत, नाही येत.
आणि अफगाणिस्तानसाठी टेम्पलेट एक, जर त्यांना जिंकायचं असेल ना, त्यांचे 2 ओपनर त्यातला एक चाललाच पाहिजे.
आणि अरे त्यांचं बघ, ते ते ना शेलमध्ये जातील इंडियाच्या अगेन्स्ट किंवा who knows, maybe south आफ्रिकेच्या अगेन्स्ट पण ते शेलमध्ये जातील. म्हणजे एक सडन स्पेल येईल अनरिक नॉर्कियाचा, ज्यात अख्खी टीम डेसिमेट होऊ शकते.
नाही. हं, हं.
<chuckles> So you never know. कसं आहे, एवढा एक्सपिरियन्स नाही रे शुभम, म्हणजे प्रेशर गेमचा, नॉकआउट गेमचा.
हाय हाय इंटेन्सिटी. हां, हां.
आणि मिलर फेल झाला मागच्या मॅचला, पण मिलर ह्या मॅचला फेल होणार नाही. म्हणजे नॉकआउट मॅचला होत नसतोय मिलर.
100% भाई.
सो आहे, who knows, maybe Markram out of tournament होतो फुल, सेमीफायनलला कमाल करेल.
काय माहिती. मार्करम आहे, कोहली आहे, सगळ्यांच्या म्हणजे अजून कोण आता इंग्लंडमध्ये लिव्हिंगस्टोन आहे.
इंग्लंड परफॉर्म करायला लागले, लिव्हिंगस्टोन परफॉर्म करणार, बेअरस्टो खेळलाय, हॅरी ब्रुक खेळलाय. सो ऑल अराउंड आहे. I just hope हे जे चार आलेत आता, एक सरप्राईज एंट्री आहे अफगाणिस्तान, पण they will create some mess.
<chuckles>
त्यांनी जर साऊथ आफ्रिकेला जर केला ना चितपट, नथिंग टू लूज खेळणार टीम ती.
नथिंग टू लूज खेळणार, पण आजच्या मॅचवरनं मला कळालंय तू जे म्हणत होता ना, ते जे पॅनिकमध्ये जाणं किंवा शेलमध्ये जाणं, ते थोडं आहे त्यांच्या ह्याच्यामध्ये.
आहे.
सो साऊथ आफ्रिकेचे मी म्हणेन 70% चान्सेस आहेत. जरी अफगाणिस्तान चांगले खेळले ह्या 2 मॅचेस, तरी South Africa will back themselves.
चान्सेस आहे.
कारण South Africa is well oiled machine आणि ते
जर अफगाणिस्तानला जर परफॉर्म करायचं असलं ना, पहिल्या 6 ओव्हरमध्ये किंवा start with Mohammad Nabi against de Kock, start with.
हां, बरोबर. तुम्ही डिकॉकला बरोबर.
तुम्ही पेसच देऊ नका त्यांना. <chuckles>
डिकॉकला तुम्ही सेटच होऊन देऊ नका. जर डिकॉक सेट नसेल ना, खालच्या
सो एकदम सरप्राईज. आणि who knows, maybe Shubham आपण डिस्कस करलोय सेम ड्वेन ब्रावो पण सजेस्ट करेल. We will see Mohammad Nabi in the power play. We never know.
Power play.
<chuckles>
So excited तर आहे यार मी. मला एकदम म्हणजे खरंच चांगलं वाटलं. रिझल्ट्स काही पण येऊ दे, इंडिया हारू दे, जिंकू दे किंवा अफगाणिस्तान हारू दे, जिंकू दे. पण हा वर्ल्ड कप मला प्रॉपर एक क्रिकेट मी जे एंटरटेनिंग ESPN क्रिकेटची आठवण आली त्यावेळेस ज्या मॅचेस यायच्या ना, खरंच एक नंबर म्हणजे अ, कॉम्पिटिशन किंवा क्रिकेट ॲज अ गेम किंवा जेंटलमन्स गेम असं काय म्हणतात ना, किंवा फॅन्स येते का बघतात क्रिकेट?
Entertaining. हं.
लय जण बघत असते, 8 जण 8 तास तुम्ही मॅच बघता, टेस्ट क्रिकेट बघता.
मी तर ऑलमोस्ट ती स्टोरी टाकलेली वेस्ट इंडिज साऊथ आफ्रिकेच्या मॅचला की this is why we love this game. म्हणजे मॅच काय असं शेवटच्या बॉलपर्यंत गेला नाही, पण दोन ऑलमोस्ट ती व्हर्च्युअल क्वार्टर फायनल होती वेस्ट इंडिज वर्सेस साऊथ आफ्रिका.
This is why हां. बरोबर.
काय गेम बघ की बॉल बाय बॉल तुम्हाला टर्न व्हायला लागलाय, बॉल बाय विकेट पडायला लागले, क्वालिटी स्टफ. आता रॉस्टन चेस सारखा टेस्ट प्लेअर, हु नोज कुणाचं डोकं आहे, त्यांनी त्याला याच्यात आणलं T20 स्क्वॉडमध्ये.
T20मध्ये त्यांना मला वाटतं 50 मारली ना त्या मॅचमध्ये आणि 3 विकेट का 2 विकेट घेतले.
काय बॉलिंग केली. अरे हेच आहे ना की लोक म्हणतात की ऑफ स्पिनरचं करिअर संपलं.
हं, हं.
नाही, असं थोडीच आहे.
I think जसं आपल्या फील्डमध्ये आपल्याला we have to wear different hats, multiple hats at the same time. Same तसं बाकीच्या फील्डचं पण झालंय. क्रिकेटमध्ये नुसतं बॅट्समन होऊन उपयोग नाही, बॉलर होऊन उपयोग नाही. तुम्हाला ॲडिशनल स्किल्स पाहिजे, तुमचा फिटनेस चांगला पाहिजे. त्या नवीन गोष्टींबरोबर जे मॅनेजमेंट आहे मागचं, जे प्लेयर्सला बॅक करतं किंवा हे ऑर्गनायझेशन्स जे टुर्नामेंट शेड्यूल करतात, त्यांचं पण एक कर्तव्य आहे की तुम्ही तेच काम करा.
बरोबर.
की तुम्ही चांगलं ॲटमॉस्फिअर द्या प्लेयर्सला, चांगले पिचेस द्या, जिथे बॅट आणि बॉलची चांगली कॉम्पिटिशन येईल.
Why not taking IPL abroad if तुमचं एवढं प्रेमच आहे तर आयपीएलवर.
हा तर आपण पॉइंट बोललेलो पण आहे. तुम्हाला एवढा जर पैसा कमवायची ही आहे, इंडियात तर तुम्ही असं पण कमवताय. Just take it abroad. South आफ्रिकेची आठवा तुम्ही 2008ची IPL. नव्हते का तिथं स्टेडियम भरलेले? जिथं क्रिकेट सेलिब्रेट होते तिथं न्या, ऑस्ट्रेलियाला न्या. आपले Players पण थोडं चांगले होतील ना, ट्रेन होतील.
Okay.
जे टेस्ट टूर ज्या होत्या सेना कंट्रीजमध्ये, बरोबर का नाही? तर बघूया सेमीफायनलच्या नंतर भेटूया आपण.
Okay, times for the prediction. Shubham, काय वाटतंय इंडिया इंग्लंड पर्सेंटेज?
हे बघ, मी तर अपेक्षा सोडून दिल्या त्या इंडियाच्या. जर रिंकू असता तर मी बॅक केलं असतं आणि मला अजून पण जडेजाबद्दल डाऊट्स येतं.
<chuckles>
So I will back England. Maybe close match होईल ह्यावेळेस.
If क्लोज मॅच होईल आणि I see if India is going for chase, India will win.
मागच्यासारखी वन साइडेड नाही होणार.
If England is going for chase, they will face a problem.
हां. आणि अफगाणिस्तान साऊथ आफ्रिकेमध्ये अफगाणिस्तानकडे मोमेंटम आहे किंवा स्पिरिट आहे इथं, पण तरी पण साऊथ आफ्रिकेचं ह्यावेळेसचं नशीब बघता आणि एक्सपिरियन्स बघता I think south Africa फायनलला जाईल.
पण गेम एक्सपिरियन्स साऊथ आफ्रिका झाली.
आणि इंडिया जर फायनलला जात नसेल तर I will back South Africa to win the World Cup because it's really needed for them.
<chuckles>
कारण भाई इतक्या वर्ष खेळतायत, नॉकआउटमध्ये जाऊन हरतायत, तर <chuckles> ट्रॉफी तर पाहिजे यार त्यांना ICCची. So let's see.
Let's see.
So thank you again. जे आतापर्यंत व्हिडिओ बघत असतील, लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा. आमचा SK एकच आहे जो कमेंट करतो शेवटपर्यंत. त्यानं अख्ख्या एका तासात मला वाटतं आमचे सगळे व्हिडिओ बघून टाकले मागच्या 1-2 आठवड्याचे.
<chuckles> तर 3x speed लावून.
So thank you SK.
<chuckles> 3x.
हां, 3x लावून पण बघितले नाही यार.
होय.
सो
आणि he might be happy that we were talking against Rohit in the last video. <chuckles>
Happy काय माहिती, नाहीतर आमच्या अगेन्स्ट एक लेख पण लिहिला असेल त्यानं पुढच्या डिबेटसाठी.
तो तसा नाही का छोट्या मुलाचा असा व्हिडिओ.
<laughs>
So thanks for tuning in.
All right then.
Bye bye.
See you. Bye.
See you next video. Bye bye.